सोशल मीडियाच्या अतिवापरामुळे अनेकांची जीवन सध्याला उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. त्या पद्धतीने अनेकांची जीवन हराम झालेलं आहे. त्याच पद्धतीनं अनेकांच्या जीवनामध्ये नैराश्य, फ्रस्ट्रेशन अशा गोष्टी झाल्या आहेत आणि जीवन हे एका योग्य अशा ट्रॅकवर असायला हवं ते नाहीये. त्यामुळे म्हणजे जीवनामध्ये अनेक प्रकारची उलथापालथ झाली आहे. अशा लोकांच्या जीवनामध्ये थोडासा तरी काहीतरी बदल व्हावा, त्यांच्या जीवनामध्ये काही आशेचा किरण निर्माण व्हावा आणि त्यांचं जे जीवन त्याला अस्ताव्यस्त झालेलं असं जीवन आहे ते योग्य ट्रॅकवर आणण्याच्या दृष्टिकोनातून त्यांच्या जीवनामध्ये थोडा का होईना आपल्याकडून बदल निर्माण व्हावा या दृष्टिकोनातून हा केलेला व्हिडिओ प्रपंच. नमस्कार, मी गजानन आणि Deshpande Academy या आपल्या YouTube चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत.
जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा 7822815937 हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. तुम्हाला स्टेटसवर रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट. मित्रांनो, आपल्याकडे BMC एक्झामसाठी E-notes उपलब्ध आहेत. यात तुम्हाला खालील 4 विषयाच्या E-notes भेटतील आणि तेही फक्त 199 रुपयात. अधिक माहितीसाठी आपण 7822815937 या नंबरवर संपर्क करू शकता किंवा या नंबरवर.
मित्रांनो, मी या ठिकाणी आपल्याला जीवन तणावविरहित, आनंदी, सुखी आणि समाधानी जीवन जगण्यासाठी मी या ठिकाणी अशा 7 ट्रिक्स तुम्हाला सांगणार आहेत. म्हणजे त्या तुम्ही थोडक्यात ती सप्तसूत्री समजून घ्या. ही सप्तसूत्री तुम्ही तुमच्या जीवनामध्ये अंगीकारा, त्या सप्तसूत्रीचा तुमच्या जीवनामध्ये वापर करा आणि तुमच्या जीवनामध्ये कुठला बदल घडतोय हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तर आता जे मी तुम्हाला 7 टिप्स सांगणार आहे त्या 7 टिप्स आपण आता सविस्तररित्या एक एक करून बघूया. पहिली टिप अशी आहे, कुठल्याही आपल्या जीवनामध्ये ज्या काही गोष्टी घडत आहेत त्या गोष्टी लाईटली ठेवा. म्हणजे जीवन जगत असताना सर्व गोष्टी ज्या आहेत त्या सिंपल ठेवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे तुमच्या जीवनामध्ये कधी नकारात्मक परिस्थिती असेल, कधी सकारात्मक परिस्थिती असेल, कधी आनंदाच्या, कधी दुःखाच्या, अशा अनेक घटना, अनेक प्रसंग, अनेक गोष्टी घडत असतील. अशा वेळी आपण स्थिर स्थावर राहणं गरजेचं आहे. म्हणजे अशा वेळी ज्या गोष्टी जशा आहेत तशाच त्या गोष्टी आपण स्वीकारणं गरजेचं आहे. यामुळे सर्वात महत्त्वाची अशी गोष्ट होणार आहे की तुमच्या जीवनामध्ये गुंता निर्माण होणार नाही. तुम्ही गोष्टी जर गुंतागुंतीच्या करत राहिला तर तुमच्या जीवनामध्ये मोठ्या प्रमाणात गुंता निर्माण होतो. सर्व गोष्टींच्या बाबतीत गुंतागुंत निर्माण होते आणि तुम्ही त्या गुंतागुंतीमुळे तुम्ही दडपणाखाली येता व तुम्ही जबरदस्त टेन्शनमध्ये येता व त्यामुळे तुम्हाला ज्या गोष्टी तुमच्या हातून योग्य पद्धतीनं घडू शकतात त्याही गोष्टी घडत नाहीत. त्यामुळे जीवनामध्ये जसं जीवन आहे, जशा गोष्टी आहेत त्या शक्यतो सिम्प्लिफाय ठेवण्याचा प्रयत्न करा, साध्या सरळ ठेवण्याचा प्रयत्न करा. आपण म्हणतो ना, सिम्प्लिसिटी is the beauty, ते त्याच गोष्टीसाठी म्हणतात. म्हणजे गोष्टी साध्या ठेवल्या तर तुम्हाला जीवनाचा चांगल्या पद्धतीनं आनंद लुटता येईल. नंबर 2 ची टीप आहे, आपल्यातील न्यूनगंड काढून टाका. म्हणजे मी असा आहे, माझ्यामध्ये हे कॅलिबर नाहीये, मी हे करू शकत नाही, मी ते करू शकत नाही, माझ्याकडून हे जमणार नाही, ह्या अशा ज्या नकारात्मक गोष्टी आहेत त्या नकारात्मक गोष्टींना तिलांजली देण्याचं काम आपण सर्वप्रथम करायला हवं. म्हणजे या गोष्टीला आपल्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारचा थारा देता कामा नाही. तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही ज्यावेळी या पृथ्वी तलावर जन्माला आलेला आहात आणि पृथ्वी तलावरची जेवढी काही लोकसंख्या आहे त्यामध्ये तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की निसर्गाने कुठल्याही व्यक्तीला सर्व गुण संपन्न असं बनवलेलं नाही. कुठल्या ना कुठल्या बाबीत तुमच्यामध्ये काही कमतरता असणार तर काही तुमच्यासाठी जमेच्या बाजू असणार. त्यामुळे तुम्हाला ज्या गोष्टी जमतात त्या समोरच्या व्यक्तीला जमतील असं नाही व समोरच्या व्यक्तीला ज्या गोष्टी जमतात त्या तुम्हाला जमतील असंही नाही. त्यामुळे त्याला हे जमतंय व मला हे जमत नाही असा न्यूनगंड बाळगणं हे अतिशय चुकीचं आहे. या न्यूनगंडाला तुम्ही दूर ठेवा आणि तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला जे काही जमतंय त्या गोष्टींवर फोकस करा आणि आपल्या जीवनामध्ये विकासाच्या दृष्टीनं पावलं उचला. तिसरा आणि महत्वाची अशी ट्रिक्स आहे ती म्हणजे स्वॉट विश्लेषण. यालाच आपण आत्मपरीक्षण असं म्हणू शकतो. म्हणजे आपण जेवढे माझे काही आता व्ह्युअर आहेत या चॅनलच्या माध्यमातून जे व्हिडिओ बघत आहेत अशा लोकांना स्वॉट विश्लेषण ही संकल्पना माहीत असणार, परंतु ज्या लोकांना हे स्वॉट विश्लेषण नेमकी ही संकल्पना काय आहे, नेमकी ही काय गोष्ट आहे हे जर माहीत नसेल तर अशा लोकांसाठी मी या ठिकाणी अतिशय साध्या, सोप्या आणि सरळ शब्दामध्ये या कॉन्सेप्टचा आणि ती कॉन्सेप्ट आपण आपल्या जीवनामध्ये कशी अंगीकारावी या संदर्भात आता मी विश्लेषण करणार आहे. SWOT ह्या ज्या चार कॉन्सेप्ट आहेत त्याचं हे एक संक्षिप्त असं रूप आहे. त्यामध्ये एस फॉर स्ट्रेंथ म्हणजे जमेच्या बाजू, डब्ल्यू फॉर विकनेसेस म्हणजे कमकुवत बाजू, ओ फॉर ऑपॉर्च्युनिटीज म्हणजे संधी आणि टी फॉर थ्रेट्स म्हणजे अडथळे. आता हे जे स्वॉट विश्लेषण आहे याचा आपल्या जीवनामध्ये उपयोग कसा करायचा आता मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम आपण एस कडे लक्ष देऊ. स्ट्रेंथ म्हणजे आपल्या जीवनामध्ये आपण जे काही जीवन जगत आहे त्यामध्ये आपल्या जमेच्या बाजू कुठल्या हे आपण सर्वप्रथम लक्षात घेणं गरजेचं आहे. जमेच्या बाजू म्हणजे आपण आपलं जीवन जगत असताना आपल्याला कुठली गोष्ट सहजरित्या जमते, म्हणजे एफर्टलेसली आपण एखादी गोष्ट करतोय आणि त्यापासून भला मोठा असा अतिशय पॉझिटिव्ह पद्धतीचा परिणाम आपल्याला जाणवतोय. अशा ज्या गोष्टी करताना आपल्याला आनंदही मिळतोय त्या आपण अतिशय एफर्टलेसली करतोय आणि त्यामुळे आपलं बऱ्या पद्धतीनं आपली प्रगती पण होत आहे. अशा ज्या गोष्टी आहेत त्या म्हणजे तुमच्या जमेच्या बाजू. जमेच्या बाजू बघितल्याच्या नंतर दुसरा जो विषय आहे डब्ल्यू म्हणजे वीकनेसेस. वीकनेसेस म्हणजे जशा आपण जमेच्या बाजू बघितल्या त्याच पद्धतीनं आपल्या जीवनामध्ये आपल्या कमकुवत बाजू कुठल्या आहे याकडेही लक्ष देणं गरजेचं आहे. तुम्ही हे लक्षात ठेवा की तुमच्या कमकुवत बाजूकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका, त्यांच्यावर बारीक लक्ष ठेवा. आणि सर्वात महत्वाचं की ज्या कमकुवत बाजू आहेत त्यांचा बाऊ तर करूच नका आणि त्या जगासमोर आणण्याचाही प्रयत्न करू नका. फक्त तुमच्या लक्षात असू द्या की या आपल्या कमकुवत बाजू आहे. त्यानंतर ओ म्हणजे ऑपॉर्च्युनिटीज. आपण जसा जमेच्या बाजूचा विचार केला त्या जमेच्या बाजूच्या दृष्टिकोनातून आपल्याला पुढे आपली प्रगती करण्यासाठी, आपला विकास करण्यासाठी आपल्याला कुठल्या संधी उपलब्ध आहे याचा शोध घेणंही तेवढंच महत्वाचं असतं. संधी ही प्रत्येकाचं दार ठोठावत असते, परंतु त्या व्यक्तीला ती दार ठोठावणारी ही संधीच आहे हे लक्षात येणं अतिशय गरजेचं आहे. आणि त्याच पद्धतीनं जी संधी आपल्याकडे आलेली आहे त्या संधीचा दोन्ही हाताने आणि अतिशय सकारात्मक दृष्टिकोनातून स्वीकार करणं हेही प्रत्येकाला जमलं पाहिजे. ते अनेक लोकांना जमत नाही, ही एक मोठी शोकांतिका आहे. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर शेवटचा जो मुद्दा आहे तो म्हणजे टी फॉर थ्रीट. म्हणजे जेव्हा आपल्याला एखादी संधी उपलब्ध झाली किंवा अनेक संधी उपलब्ध झालेल्या आहेत, त्यानंतर त्या संधी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी किंवा त्या संधीचा अतिशय चांगल्या पद्धतीनं वापर करून घेण्यासाठी त्या संधीपर्यंत पोहोचता यावं यासाठी आपल्या जीवनामध्ये काहीतरी अडथळे असणार, त्या संधीपर्यंत पोहोचण्यासाठी काहीतरी हाल अपेष्टा आपल्याला सहन कराव्या लागणार, त्याही गोष्टीचा अभ्यास करणं गरजेचं आहे. व त्यानंतर जे तुम्हाला अडथळे लक्षात आले त्या अडथळ्यांचा निधड्या छातीनं आपल्याला सामना करता आला पाहिजे आणि यशाची शिखरं आपण पादाक्रांत करता आली पाहिजे. अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी आपल्या स्वतःचं स्वॉट विश्लेषण कसं करावं या संदर्भात मी तुम्हाला सोप्या भाषेत समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. यानुसार आपण जर आपलं आत्मपरीक्षण केलं तर आपल्याला यश आपल्यापासून किंचित भरही दूर नाही असं मी म्हणू शकेल. यश आपल्या पायाशी लोळण घेईल असं मी या ठिकाणी आपणास सांगू शकतो. माझी तिसरी टीप अशी आहे ती म्हणजे let it go दृष्टिकोन. म्हणजे तुमच्या जीवनामध्ये काही आनंदाचे क्षण येतील, काही दुःखाचे क्षण येतील, काही एकदम हर्षोल्लासाच्या गोष्टी होतील, काही मध्ये तुम्ही अतिशय नर्वस होऊन जाल. पण अशा वेळी आपला जो दृष्टिकोन आहे तो let it go, म्हणजे ज्या गोष्टी जशा आहेत तशा पद्धतीनंच त्यांचा स्वीकार करणं गरजेचं असतं. म्हणजे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये आनंद झाला, दुःख झालं, तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला खूपच वाईट वाटतंय किंवा तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला खूपच आनंद होतोय, त्यावेळी तुम्ही स्थितप्रज्ञ असणं गरजेचं आहे. म्हणजे आहे त्या गोष्टी जशा त्या पद्धतीनं स्वीकारणं गरजेचं आहे. यामुळे सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी होणार की तुम्हाला कुठल्याही गोष्टीचं उगीचच टेन्शन येणार नाही व तुम्ही आपलं जीवन आहे ते अतिशय सकारात्मक पद्धतीनं आणि तणावविरहित जगू शकता.
क्रमांक 5 ची टीप आहे ती म्हणजे जीवनातील प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. मित्रांनो, मी तुम्हाला या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची अशी गोष्ट सांगणार आहे. तुमच्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे छोटे मोठे वाईट चांगले असे प्रसंग घडलेले असतील, पण एक गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, म्हणजे जीवनामध्ये जेही प्रसंग जेही क्षण तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे त्या क्षणांचा तुम्ही पुरेपूर आनंद घ्यायला शिका. म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा, आज जो क्षण तुमच्या वाट्याला आलेला आहे तो जीवनामध्ये परत तुमच्या जीवनामध्ये कधीही तो क्षण तुमच्या वाट्याला येणार नाही. म्हणजे तुमच्या जीवनामध्ये जो काही क्षण आला आहे त्या क्षणाचा पुरेपूर आनंद घ्या, तो क्षण परिपूर्ण पद्धतीनं जगण्याचा प्रयत्न करा आणि तो पूर्णपणे एन्जॉय करण्याचा प्रयत्न करा. कारण की एक गोष्ट लक्षात ठेवा, हे जीवन नश्वर आहे, हे जीवन क्षणभंगूर आहे. यामध्ये कोणाचाही कधीही कुठल्याही पद्धतीचा थांगपत्ता लागत नाही. म्हणजे कोण केव्हा कसा काय होईल कोणाचं काही सांगता येणार नाही. त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये जे काही तुमच्या वाट्याला जे क्षण आलेले आहेत, आनंदाचे असो दुःखाचे असो, ते भरभरून जगण्याचा प्रयत्न करा. कारण की हे जीवन ईश्वरानं आणि निसर्गानं आपल्याला एकदाच दिलेलं आहे. त्यामुळे या जीवनाचा आपण का म्हणून पुरेपूर आनंद घेऊ नये असा माझा आपल्या सर्व प्रेक्षक वर्गाला सवाल आहे. मित्रांनो, क्रमांक 6 ची टीप मी आता आपणास या ठिकाणी सांगू इच्छितो, ती म्हणजे मदत करण्याची वृत्ती. तुमच्याकडे ज्याही पद्धतीनं तुम्हाला मदत करण्याचा कुठेही चान्स येईल तर शक्य होईल, तुम्हाला जी शक्य होईल तशा पद्धतीची तुम्ही मदत करायला मागे पुढे पाहू नका. म्हणजे तुम्ही लक्षात ठेवा, एखाद्या व्यक्तीला तुम्ही संकट काळाच्या वेळी केलेली एक छोटीशी जी मदत आहे त्या मदतीमुळे तो व्यक्ती तुम्हाला अतिशय लाख मोलाचे असे आशीर्वाद देणार आहे. आणि त्या आशीर्वादाची किंमत मी तुम्हाला सांगतो, जगामध्ये कुठल्याही गोष्टीला त्याची सर येणार नाही व जगामधील कुठल्याही गोष्टीशी त्या आशीर्वादाची तुलना करता येणार नाही. ज्यावेळी तुम्ही संकटामध्ये असणार, ज्यावेळी तुम्ही कठीण परिस्थितीमध्ये असणार, त्यावेळी हेच आशीर्वाद तुम्हाला तारण्याचं, त्या परिस्थितीतून सही सलामत वरती आणण्याचं, त्या परिस्थितीतून सही सलामत पद्धतीनं बाहेर काढण्याचं काम करत असतात. म्हणूनच या ठिकाणी एका ठिकाणी असं म्हटलेलं आहे की दाव से ज्यादा दुआएं काम आती है. ते यामुळेच, म्हणजे जर तुम्ही आशीर्वाद कमावले तर तुम्ही या जगामध्ये अशी म्हणजे अतिशय बहुमूल्य अशी गोष्ट कमवली आहे, त्यापेक्षा मोठी गोष्ट या जगात कुठलीच नाही. नंबर 7 ची आणि शेवटची टीप माझी अशी आहे, ती म्हणजे दातृत्व. दातृत्व म्हणजे कोणालाही काहीतरी दान करण्याची, देण्याची दानत. म्हणजे तुमच्याकडे जी काही गोष्ट असेल ती गोष्ट तुम्ही इतरांना देण्याचा नेहमी प्रयत्न करत जा. म्हणजे तुमच्याकडे जी गोष्ट मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहे व तुमचा त्या गोष्टीचा उपभोग घेऊन झाला किंवा तुमच्या त्या गोष्टीचा आता तुम्हाला भविष्य काळामध्ये सध्याला तरी त्या गोष्टीची काही गरज नाही, अशी गोष्ट तुम्ही इतरांना नेहमी शेअर करत जा, म्हणजे इतरांना देण्याचा प्रयत्न करत जा. या ठिकाणी मी पर्टिक्युलरली एखाद्या गोष्टीबद्दल बोलत नाहीये. म्हणजे तुमच्याकडे पैसा असेल, तुमच्याकडे सोनं नाणं असेल, तुमच्याकडे धनदौलत असेल, तुमच्याकडे जमीन जुमला, म्हणजे तुमच्याकडे काहीही असू द्या, तुमच्याकडे ज्ञान असेल, अशा कुठलीही गोष्ट असू द्या, ती गोष्ट तुमचा एकदा वापर झाला, तुम्हाला त्या गोष्टीची गरज नसल्यानंतर ती गोष्ट तुम्ही इतरांना देण्याचा प्रयत्न करा. आणि जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट इतरांना देता त्यावेळी ती गोष्ट तुमच्याकडून कमी होत नाही, तर त्या गोष्टीमध्ये भरच पडणार आहे. म्हणजे तुमचं जे काही ज्ञान असो, तुमची संपत्ती असो, ती दिवसेंदिवस वृद्धिंगतच होणार आहे. त्यामुळे सतत देण्याचा विचार करत जा. या ठिकाणी मी आपणास माझ्या पद्धतीनं जी काही आदर्श, तणावविरहित आणि सुखी व आनंदी जीवन जगण्यासाठीची जी काही सप्तसूत्री आहे ती सांगण्याचा प्रयत्न केला. ती सप्तसूत्री आपणास कशी वाटली व आपल्या जीवनामध्ये त्याचा काही उपयोग झाला की नाही हे मला आपण कमेंट बॉक्समध्ये निश्चित पद्धतीने कळू शकता. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट ती अशी की सध्याला BMC, त्यानंतर समाज कल्याण विभाग, महिला व बाल विकास विभाग अशा तीन विभागांच्या सध्याला भविष्यकाळामध्ये म्हणजे येत्या 1 ते 2 महिन्यामध्ये भरती परीक्षा येऊ घातलेल्या आहेत. त्यापैकी BMC ची जी परीक्षा आहे ती परीक्षा येत्या 2 डिसेंबर पासून ते 11 डिसेंबर पर्यंत या कालावधीत ती घेतली जाणार आहे. तर त्याच पद्धतीनं समाज कल्याण आणि महिला व बाल विकास विभाग या ज्या काही दोन विभागाच्या भरती परीक्षा आहेत त्या भरती परीक्षा डिसेंबर किंवा जानेवारी महिन्यामध्ये होण्याची दाट शक्यता आहे. अशा वेळी या परीक्षांचा ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला आहे, ज्या लोकांना या विभागामध्ये जॉब करण्यासाठी जे लोक इच्छुक आहेत, अशा लोकांना आता सध्याला नेमकं काय वाचावं, कुठलं स्टडी मटेरियल यूज करावं, सिलेबस कुठला आहे, अशा अनेक प्रश्नांची खलबत सध्याला अनेकांच्या मनामध्ये चालू असणार आहे. अशा वेळी आपल्याला या स्पर्धा परीक्षांमध्ये योग्य पद्धतीने यश मिळवायचं असेल आणि आपल्याला पोस्ट क्रॅक करायची असेल तर आपल्याकडे ऑनलाईन स्वरूपात E-notes उपलब्ध आहेत. आपण बाजारामध्ये या भरतीच्या संदर्भातील अनेक पुस्तकेही आपण बघू शकता, परंतु तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात येणार की बाजारात जी मिळणारी पुस्तकं आहेत ती अतिशय भरघोस किमती असणार त्यांच्या, आणि त्या मानानं तुम्हाला त्यामधून जे नॉलेज हवं आहे म्हणजे या भरती परीक्षेमध्ये जे काही प्रश्न विचारले जाणार आहेत ते प्रश्न त्यामध्ये कमीत कमी स्वरूपात असणार आणि त्या मानानं तुमच्याकडून पैसे हे जास्तीत जास्त आकारले जाणार. त्या मानानं जर तुम्ही आमच्या नोट्स घेतल्या तर यामध्ये तब्बल 1.5 ते 1.75 वर्षाचे अथक परिश्रम आम्ही घेतले आहेत व त्यानंतर जे परीक्षेमध्ये जे काही प्रश्न विचारले जाणार आहेत असे एक इत्थंभूत आणि जे गरजेचे प्रश्न आहे अशा प्रश्नांची उत्तरच आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. त्याच पद्धतीनं जेवढी आम्ही मेहनत घेतली आहे त्या मानानं अतिशय माफक दरामध्ये आम्ही या नोट्स आपणापर्यंत उपलब्ध करून देत आहोत. ज्या लोकांना या नोट्स हव्या असतील किंवा आगामी येणाऱ्या ह्या मी ज्या काही 3 विभागाच्या भरती सांगितल्या आहेत त्या भरती परीक्षांच्या संदर्भात जे काही प्रश्न असतील ते प्रश्न आणि काही नोट्स घ्यायच्या असतील तर त्या संदर्भात आपण 7822815937, नंबर पुन्हा एकदा मी सांगतो, 7822815937 या संपर्क क्रमांकावर आपण संपर्क साधू शकता. त्याच पद्धतीनं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही नोट्सच्या संदर्भात म्हणजे नोट्समध्ये आम्ही कुठल्या कुठल्या गोष्टीचा अंतर्भाव केलेला आहे, कोणकोणते टॉपिक तुमचे कव्हर केले जाणार आहेत त्या संदर्भात संपूर्ण माहिती आणि नोट्सच्या किमतीविषयी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला डिटेल्समध्ये माहिती मिळणार आहे. तुम्हाला मी जे सांगत आहे त्या गोष्टीची खातरजमा जर तुम्हाला करायची असेल तर आपण आपल्या व्हॉट्सअपवर आमच्या नोट्सचा आधी डेमो मागून घेऊ शकता व त्यानंतर तुम्ही बाजारात जाऊन तुम्हाला बाजारामध्ये जी काही उपलब्ध होणार आहे म्हणजे स्टडी मटेरियल उपलब्ध होणार आहे त्याचा अभ्यास करा व तुम्हाला जे काही योग्य वाटेल त्यानुसार तुम्ही खरेदी करण्याचा विचार करा. मित्रांनो, तुम्हाला आगामी भरती परीक्षांमध्ये घवघवीत असं यश मिळो आणि आम्ही जी आपणासमोर संधी उपलब्ध केली आहे या संधीचा अनेकानेक विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणावर लाभ घ्यावा अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. सरते शेवटी असेच नवनवीन आणि माहितीपर व्हिडिओ आपणास हवे असतील तर शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका आणि आमचे Deshpande Academy हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.